नर्मदा कावेरी जले सन्निधं कुरु. वस्त्रार्पणं करिष्ये. सोडा मग, वस्त्रार्पणं करिष्ये. नारळ आहे थोडं इथं दगड, इथं दगड सोड.
हो, नाही नाही, इथं हा त्याच्यावर बी जमतंय.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गंगा माता की जय. जय जय रघुवीर समर्थ गोपाल कृष्ण भगवान की जय. नारळ फोडा त्यात सगळं सगळं गुलाल लावा
हा घ्या सर, येस, सगळ्यांना द्या की. हो दादा, ना दादाला द्या एक एक नारळ द्या.
सगळ्याला, एक एक नारळ द्या काकाजी.
हो शरद भाई घ्या एक, अध्यक्षाला द्या, अध्यक्ष.
साहेब या ना पुढे.
तुमचा विषय तुम्ही जाऊ.
मांजरा धरण शंभर टक्के भरलेलं आहे. आपण दोनशे चोवीस दलगिमीचं या धरणाची कपॅसिटी आहे, म्हणजे नियर अबाउट आठ टी एम सी पाणी ह्याच्यामध्ये आहे. आणि काल दुपारी साडेबारा वाजता हे धरण शंभर टक्के भरलेलं आहे. काही वर्ष मध्यंतरी कमी पावसामुळे धरण भरत नव्हतं, पण आता जे शंभर टक्के भरल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातल्या सगळ्या लोकांना, सर्व शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा भेटलेला आहे. आणि या आता दोन I think gate open केलेले आहेत धरणाचे, तर एक नंबर आणि सहा नंबरने सगळ्या बाजूबाजूंच्या इकडे पाणीसुद्धा चांगल्या पद्धतीने पोचणार आहे. तर नक्कीच आज मतदारसंघामध्ये, केज मतदारसंघामध्ये प्लस आजूबाजूच्या भागाच्या सगळ्या गावांमध्ये शेतकऱ्यांना खरंच मोठा दिलासा भेटला आहे आणि आज खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणून आज सकाळी आम्ही इकडे एक पूजा केली आणि आपल्या धरण भरणं ह्याच्यासाठी धरणाचे सुद्धा आशीर्वाद मानले आणि पुढच्या ह्याच्यामध्ये सुद्धा असंच चांगल्या पद्धतीने धरण भरावं ही ईश्वरचरणी प्रार्थना केली.
मांजरा प्रकल्प हा
ह्या पूर्ण भागाचा डॅमवरून पाणी, धरणावरून पाणी घेणाऱ्याचा असो की खालपर्यंत कॅनॉलनं पाणी घेणाऱ्याचा असो, मला वाटतं त्यांची एखादी लॉटरी लागावी मोठी आणि ती लॉटरी अचानक लागली की चेहऱ्यावर जो आनंद येतो, मला वाटतं त्याच्यापेक्षाही जास्त धरण भरल्यामुळे शेतकऱ्यांच्या आनंद आला. ह्याचा आनंद निश्चित तुमच्याबरोबर आम्हालाही आहे. तीन जिल्ह्याचा पाण्याचा विषय असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, ह्या माध्यमातून प्रश्न हा सुटला आहे. खरं तर एकदा या दिलीपरावजी भिसे आमचे ज्येष्ठ नेते म्हणले होते की दरवर्षी भरलाय, पुढच्या वर्षी भरावा. दादा, हा योगायोग आहे, मी असं म्हणणार नाही कुणाचा पायगुण म्हणून, हो, पण हा योगायोग आहे की पाचही वर्ष धरण भरलं ह्याचा निश्चितपणाने आम्हाला आनंद आहे. खरं तर हे धरण भरल्यावर विजेचा प्रॉब्लेम येत होता. आमदार नमिता मुंदडांनी डीपीडीसीतून दोन कोटी रुपये देऊन धनेगावच्या शेतकऱ्यांचा लाईटीचा विषय पाचचा बसून मिटविलेला आहे. मला वाटतं हा प्रॉब्लेम नेहमी येत होता. मला वाटतं ह्या भागातले रस्ते असतील, ह्या भागातला विद्युत पुरवठ्याचा विषय असेल, ह्या सर्व गोष्टी मार्गी आपण आमदार नमिता मुंदडांनी लावलेल्या आहेत. गावठाण सेपरेट फीडरच्या माध्यमातून गाव आणि शेती वेगळं करण्याचं काम मतदारसंघामध्ये ऐंशी कोटी रुपयाचं काम आमदार नमिता मुंदडांच्या प्रयत्नानं आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय पंकजाताई, आदरणीय प्रीतमताई यांच्या आशीर्वादानं आणि यांच्या सहकार्यानं मला वाटतं ही विकासाची कामं मतदारसंघात झाली. तीन वर्ष आपल्याकडं सत्ता नव्हती, पण आपण छोट्या छोट्या गोष्टीत काम करीत गेलो. दोन वर्षात सत्ता आली. मला वाटतं पाच वर्षाच्या पेक्षाही जास्ती काळीचा निधी मला वाटतं ह्या माध्यमातून आमदार नमिता मुंदडांनी नेतृत्वाच्या ताकदीवर आणलेला आहे. मला वाटतं विकास राजकारणापेक्षा राजकारण निवडणुकीत करावं. माझे गुरु ज्यांनी मला चळवळीत आणलं ते डॉक्टर बाबूजी लोहिया म्हणायचे, पावणे पाच वर्ष दीपोळी कर, तुला राजकारणात जायचं असेल तर, आणि निवडणुकीचा अडीच महिना शिमगा कर. दुर्दैवी लोक पाच वर्ष शिमगा करते, त्यांना दिवाळीच मिळत. मला वाटतं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आनंद घ्यावा, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी काम करावं. मला वाटतं सामान्य माणसाचा फोन आला तरी आम्ही पूर्ण लक्ष देतोय. दवाखान्यातले विषय असो, तहसीलचे विषय असो, निराधाराचे विषय असो, आणि आमदार नमिता मुंदडांनी लाडकी बहीण हे फॉर्म गावागावात जाऊन भरायला लावले. मला वाटतं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, मला वाटतं महायुतीच्या सरकारने भगिनींना त्यांना मदत केली आणि येणाऱ्या एकोणतीस तारखेला अजून हप्ता पडणार आहे. त्याबरोबर वयोश्रीचे फॉर्म गावोगाव जाऊन भरणं आमदार नमिता मुंदडा मुंदडाच्या माध्यमातून चालू आहे. जे पासष्ट वर्षाच्या वर्षे वृद्ध आहेत त्यांना चष्मा घ्यायचा असेल, काठी घ्यायची असेल, खुर्ची घ्यायची असेल तर त्यांना एकदाच तीन हजार रुपये मिळणार आहे, त्यासाठी चालू आहे. आता येणाऱ्या काळात निवडणुका लागणार आहे, परत तुमच्या आशीर्वादानं आमदार नमिता मुंदडा निवडून येतील हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि मला वाटतं त्यानंतर तीर्थक्षेत्राचे फॉर्म साठ वर्षाच्या नंतरचे आपण गावागावात जाऊन भरू आणि मतदारसंघातल्या पन्नास हजारच्या वर लोकांना मला वाटतं एकतर अयोध्येला, एकतर बालाजीला, एक तिरुपती बालाजीला, नाहीतर वाराणसीला, आणि ज्यांना मुस्लिम बांधवांना जायचंय त्यांना अजमेरला मला वाटतं फॉर्म भरून शासनाच्या वतीनं सन्मानानं पाठवण्याचं कामही आमदार नमिता मुंदडा करणार आहे. विकास हा कधीच संपत नाही. प्रश्न पाच वर्षात संपले असते तर निवडणुकाच राहिल्या नसत्या, पण मला वाटतं डोक्यावरचं ओझं खांद्यावर घ्यावं आणि नवीन ओझं डोक्यावर घेण्याची परत ताकद ठेवावी, या माध्यमातून प्रश्न सुटतो. मला वाटतं पाटील साहेब असतील, त्यांचे उपकार्यकारी अभियंता असतील, निकम साहेब असतील, मला वाटतं हे धरण भरलं ह्याचा आनंद अधिकाऱ्यांनाही आहे. आणि ऐका ना, आणि ह्या धरणाच्या मजबूती करता रेस्ट हाऊससह सगळ्या गोष्टी करण्याकरता आणि धरण चांगलं व्हावं, मला वाटतं ह्याच्या इथल्या सगळ्या सुविधा व्हाव्या यासाठी वीस आणि वीस चाळीस कोटी रुपये आमदार नमिता मुंदडांनी मंजूर केलेत. मला वाटतं rest house doctor Vimal Mundada असताना चांगलं होतं, पण आता रेस्ट हाऊसची कंडिशन माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती, कारण मी मध्ये गेलोच नाही. म्हणून हे सगळं करायचं आहे. भविष्यामध्ये हे मत्स्य व्यवसायाचं बियाचं आहे, त्यासाठी सुद्धा आपला पाठपुरावा आमदार नमिता मुंदडाचा चालू आहे. मला वाटतं एवढ्यावरच आमदार थांबला नाही तर केज शहरामध्ये लेकरांना खेळायला जागा नाही. येणाऱ्या आठ पंधरा दिवसात मुख्यमंत्र्यांना त्या भेटल्यात, देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटल्यात, अजित पवार साहेबांना भेटल्यात. चाळीस कोटी रुपये एका सरोवराला वीस कोटी आणि गार्डनला वीस कोटी रुपये मंजुरी येणार आहे. म्हणजे केजवासियांच्या लेकरांना सुद्धा मला वाटतं गार्डनमध्ये फिरण्याचा, वयस्कर माणसांना नाना नानी पार्क असेल, लहान मुलांना चिल्ड्रन पार्क असेल, मला वाटतं आमदार नमिता मुंदडा आर्किटेक्ट असल्यामुळं त्यांनी त्या एजन्सीबरोबर चर्चा करून स्वतः लक्ष देऊन प्लॅन केला. मला वाटतं ह्या सर्व विषय म्हणलं रस्ते, पाणी, वीज आणि सुखादुःखात कायम आम्ही पस्तीस वर्ष आहेत. आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पस्तीस वर्ष तुम्ही सर्वांनी संधी दिली. मला वाटतं हीच प्रेरणा आम्ही घेऊन तुमच्या विकासात पुढं आहेत. तुमचं नातं आणि आमचं नातं, तुमच्या अडचणीने आमचं प्रश्न सोडवणं हे सगळं एका कुटुंबातलं आहे. मला वाटतं पक्ष कार्यकर्ता आणि ह्या राजकारणापेक्षा आपण एका कुटुंबातले आहोत, एका आवाजाबरोबर तुम्ही सगळे धावून येता. मला वाटतं हाच आनंद आमच्या जीवनामध्ये आहे. शेवटी समाज कोण काय केलं त्याचा पूर्ण अभ्यास करतो, त्याची तुलना करतो आणि उद्या कुणाकडे कामाला जायचंय ह्याचाही विचार करतो. आज कुणी येत असतं, पण विकासात्मक पाच वर्ष नमिता मुंदडा गेल्या वेळेस पाच वर्ष पडले आबा, पण तो पाच वर्ष ते आणि आमचं कुटुंब आणि आमचे कार्यकर्ते दारोदार फिरल्याने लोकांचे प्रश्न सोडले. ज्याला राजकारण करायचंय त्यानं समाजाशी मिसळलं पाहिजे. मला वाटतं त्याच पद्धतीनं हे काम केलं. येणाऱ्या काळात सुद्धा राहिलेले कामं राहे कामं संपली नाही, पण येणाऱ्या काळात ती कामं आपल्याला करायची आहेत. भविष्यामध्ये येणाऱ्या काळात पूर्ण मतदारसंघामध्ये बॅरेजच्या माध्यमातून मला वाटतं शेतकऱ्यांना जे डोंगर भाग असेल, इतर भाग असेल, त्याही भागातल्या शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देणं हे महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय माननीय फडणवीस साहेबांनी पुढाकार घेतला आमदार नमिता मुंदडाच्या आग्रहानं आणि केज मतदारसंघात नवीन तेरा सबस्टेशनचा प्रस्ताव मुंबईला गेलाय. ॲडिशनल ते तेरा सबस्टेशनला ॲडिशनल पाचचा भार बसणार आहे आणि केज आंबेजोगाईला पाचच्या ऐवजी दहाचा बसणार आहे. आणि येणाऱ्या काळात लोकांनी जे आकडेवाले त्यांनी कोटेशन भरायचं आहे, कारण बिल तर फुकट आहे. सहाशे नवीन डिप्या दोन शंभरच्या आणि दोनशे डिप्या त्रेसष्टच्या मतदारसंघात करण्याचा प्रस्ताव गेला आहे. त्याच्या निधीसाठी प्रयत्न चालू आहे. निधी मिळाले की त्याचंही टेंडर निघेल आणि मला वाटतं शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्याचा हा प्रयत्न आहे. महाराष्ट्र शासनानं वीज बिल माफ केलं आणि पुढं जुनं आणि पुढेही वीज घेणार नाही. मला वाटतं ही शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारक निर्णय आहे. आणि मला वाटतं आत्ता दहा सबस्टेशनला सौर पॅनलवर ऊर्जा म्हणजे शेतकऱ्याला दिवसा ऊर्जा देण्याचं काम आता चालू होत आहे आणि राहिलेल्याला तशा जशा जागा मिळतील शासकीय गायरान तसं तसं शेतकऱ्याला दिवसा लाईट मिळाली पाहिजे. ही भूमिका शास माननीय फडणवीस साहेबांची आहे, माननीय आमदार नमिता मुंदडाची आहे. मला वाटतं शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टीतून तुमचं आमचं एक नातं जुळलं. मला वाटतं हे आई योगेश्वरी आणि परमात्मा पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो, हे कौटुंबिक नातं कायम राहावं हीच अपेक्षा करून माझे दोन शब्द संपले.
होतं की मला आठवतं तीन वर्षाखाली आपण ही पूजा केलेली आणि त्याच्या त्यावेळेस असाच इथे आपण सगळेजण उपस्थित होतो, आपण चर्चा केलेली. मुद्दे सुद्धा तेव्हा सुद्धा खूप सारे होते, पण तीन वर्षानंतर बरेच काही मुद्दे आपण त्या वेळेसचे मार्गी लागलेले आहेत. मोठे ज्वलंत प्रश्न अजून आहेतच, म्हणजे आपला जो जसं काकाजींनी सांगितलं की आजूबाजूच्या परिसरात म्हणजे टुरिझम थ्रू सुद्धा आम्ही खूप प्रयत्न केला. पुढच्या टा ह्याच्यामध्ये टप्प्यामध्ये नक्की आपल्या इकडच्या टुरिझमच्या ह्याच्यासाठी आम्ही नक्की पाठपुरावा पाठपुरावा करू. आणि जसं काकाजींनी सांगितलं की चाळीस कोटीचा निधी आणल्याने बरेच सारे इकडचे जे टेक्निकल वीस कोटी I think technical इकडच्या सगळ्या गोष्टींसाठी वापरल्या जाणार आहेत आणि बाकीचे वीस कोटी दोन गेस्ट हाऊस आणि बाकीचं ते रस्त्याचं आणि हे जरा वरती घ्यायचं, त्याची हाईट वाढवायची, त्याच्यासाठी सुद्धा त्याचा वापर होणार आहे. तर नक्कीच त्याप्रमाणे अख्ख्या भागाचा परिसराचा चांगल्या पद्धतीने विकास होईल. आणि जसं आपलं आता कसं पाऊस पडणार नाही हे आपला निसर्ग आपल्या हातात नसतो, पण जेव्हा निसर्गाचा आपल्याला कौल येतो आणि पाऊस पडतो त्याच्यानंतर आपल्याला जे लागणारी गोष्टी असतात ते आपण उभं करून देणं हे आपलं कर्तव्य असतं. तर त्याच्यासाठी पूर्ण पद्धतीने आमचं काम चालू आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा केजमध्ये लवकरात लवकर आपण मुंडे साहेबांच्या नावाचे सभागृह जे सँक्शन झालं आहे त्याचं उद्घाटन आता करणार आहे. त्याच्याबरोबर क्रीडा संकुलचं उद्घाटन सुद्धा काही दिवसातच पार पडणार आहे. तर त्या पद्धतीने सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टी ज्या असतील त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न चालू आहे. आपल्या भागामध्ये अजून कुठल्या राहिलेले प्रश्न असतील तर नक्कीच त्याच्यामध्ये त्याच्यासाठी आता जसं काकाजींनी सांगितलं की सगळी कामं एका ह्याच्यात होऊ शकत नाही. या पाच वर्षामध्ये फक्त दोन वर्ष चांगली भेट काम करायला आपल्याला भेटली. कोविड असेल नाहीतर महाविकास आघाडीचं जे असेल त्या ह्याच्या सगळ्यामध्ये आपल्याला जास्ती त्या पहिले तीन वर्ष काम करायला भेटलं नाही विकासाच्या दृष्टिकोनाने. तर आता दोन वर्षामध्ये जेवढं काम केलंय पुढच्या टर्ममध्ये सुद्धा राहिलेले बाकीचे जे प्रश्न असतील त्याच्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करून आपले प्रश्न सॉल्व्ह करायचा प्रयत्न नक्कीच पुढच्या टर्ममध्ये करू. तरी आता सध्या म्हणजे ह्या वेळेस कसं आपण सर्वांनी साथ दिली तसं पुढच्या वेळेस सुद्धा नक्कीच आपण सर्वजण एकत्र काम करू ही आश्वासन नक्कीच मला सुद्धा आहे. आणि आपण सर्वांना परत एकदा आपल्या सर्वांना परत एकदा मी आभार मानते. आपण म्हणजे ऊन आहे सगळं आहे, आपण सत्कार केला आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिले याच्यासाठी आपल्या सर्वांचे आभार मानून थांबते.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरिः मंगलमहानिरांजन दीपम लवतोति विग्रहाळ ब्रह्मांडे माळा विषकंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जल निर्मळ वाही जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तू विश्वंभरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा विभूतीचे उधळा घंटा निळा ऐसा शंकर स्वामी उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझे अवचित हळहळ सापडले, तो आश्रपणे प्राशन केले, निळकंठ नाम हे प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझे शंभरा. जय देव जय व्याघ्रांबर परिवर्धन संदर्भ धनारी, पंचानन मनमोहन मंजन सुखारी, सत्कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकोटेळ ग्राम दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझे शंभरा. जय देव जय देव. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. मंदारमाला कपालकाही कपालमाला दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरमः नीरांजन दीपं समर्पयामि. नमस्कारमयि नमस्कार नमस्कार करोमि. सुप्रसन्न वरदो भव प्रियतान्न मम प्रियतो भवतु. अनेन कृति पूजनेन तत्सत् कृष्णार्पणमस्तु. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव. विष्णु स्मरणात् परिपूर्णमस्तु.
हो, त्या पूर्णा इरिगेशन टीमच्या वतीनं अ, ताईंचा सत्कार हे पाटील साहेब व अ, निकम साहेब करतील.